सद्गुरु बसवलिंग शिवाचार्य महाराज की जय. सद्गुरु शिवानंद
काही वर्षापूर्वी त्या पुण्य परिसरामध्ये एक भव्य पंचमुखी हनुमान मंदिर निर्माण करण्याचा जो संकल्प शाळगावचे सद्भक्तांनी या ठिकाणी केले होते, त्याप्रमाणे हे तर भव्य मंदिर या ठिकाणी निर्माण झालेले आहे आणि प्रतिष्ठापना फार वैभवपूरित आपण 2008 या साली आपण केलो होतो. तदनंतर जे जुना जो मारुती आहे तिथंच ते राहून गेले. त्यावेळेच या ठिकाणी त्यांना आणायला पाहिजे होतं. तर कालो गच्छती धीमताम म्हटल्याप्रमाणे ते वेळ आज आलेले आहेत. तर सगळ्यांचा संकल्पाने 2-3 दिवस पूर्वीच या ठिकाणी मारुती आणण्याचा संकल्प हनुमंतराव पाटील मला येऊन सूचना केले होते. तर हे मंदिर निर्माण करण्याचा काय कारण असेल, देव बसविण्याचा काय कारण असेल, काही ना काही कारण आहे त्याचे. इथं बघा तुम्ही, या मंदिरामध्ये येऊन विपरीत काम करण्यासाठी माणसाला थोडं भीती वाटते. देव सर्वत्र आहे, फक्त दगडामध्ये देव आहे असं नाही. देव कुठं पाहिले, यत्तत्त नोडिदडत्तत्त नीने देवा, म्हणजे जे जे दिसे दृष्टी पुढे ते अवघे स्वरूप गाडी. सर्वत्र शिव आहे, परंतु सर्वत्र शिव आहे परंतु सर्वत्र भीती वाटत नाही. पाप करण्यासाठी आपण लपून लपून पाप करतो, परंतु ज्या ज्या ठिकाणी साकारामध्ये देव करून आपण त्या ठिकाणी बसलो, हे देवघरात जाऊ नको, शिवाशिव झाले देवघरात जाऊ नको, घरामध्येच एक देवघर केलो, गावामध्ये एक देवघर केलो, या ठिकाणी येऊन आपला पाप पुण्य जे बी काय आहे इथं येऊन देवाला सांगून माफ करा म्हणून नारळ फोडून पाया पडून आपण जातो. परंतु मंदिरच नसेल तर पडणार कुठं, तुम्ही भिणार कुठं? बघा आता ते मूर्ती काढायला एवढं भीती होती, काय होती की कसं होती की काय होती की. JCB वाला म्हटले म्हणे आप्पा येऊन उभा टाकला तर मी काढतो, नाही तर मी काढतो.
तर या अशा प्रकारचे एक देव म्हटलं तर एक भीती आहे. भक्ती, भाव आणि भीती दिनू असायला पाहिजे, हे तीनू असायला पाहिजे. भक्ती बी पाहिजे, भावना बी पाहिजे, भीती बी पाहिजे. भयभक्ती म्हणतात त्याला कन्नडमध्ये, भय आणि भक्ती. भक्तीसोबत भय पाहिजे, भीती पाहिजेच. भीती असेल तर माणूस व्यवस्थित चालतो, भीती नसेल तर काही काम चालत नाही. घरात आईचं भीती आहे म्हणून लेकरू व्यवस्थित वागते, वडिलाचं भीती आहे म्हणून व्यवस्थित वागते. पहिले हे जे पाटील होते, मोठे मोठे बुजुर्ग जे लोक आहेत, पहिलेचे शिक्षण कसं होतं? भीतीच्या पोटी होतं. आताचं शिक्षण प्रेमाच्या पोटी आहे. प्रेमाच्या पोटी आहे म्हणून परेशानी जास्त आहे. लक्षात आलं का? प्रेमाच्या पोटी आपण काय करतो, लेकरं छान शिकतील, असं करतील, तसं करतील म्हणून पुण्याला ठेव, मुंबईला ठेव, हैदराबादला ठेव, आपण करलेलो ते घरापर्यंत पोहोचणे गेले, तिकडेच लग्न करून निघून चालले, पत्ताच राहिले गेले तिचं. कारण भीती राहिले नाही. भीती पाहिजे. हे आई काय म्हणते की, बाबा काय म्हणते ते की, गुरुजी काय म्हणते ते की, मोठे लोक काय म्हणतात की, गावातले लोक काय म्हणतात की, पापಕ್ಕೆ भीतनागिहನು, पापाला भिणारा व्यक्ती असावा म्हणे. भियाचं कशाला? पापाला भिवा. लक्षात आलं का? जे आपण पाप करतो त्यावेळेला भीती वाटायला पाहिजे, तरच आपण पुण्यकर्मामध्ये सहभागी होऊ शकतो. त्याप्रमाणे तुम्हा सगळ्यांचा भक्तिभाव आणि भीती त्या देवाच्या प्रती असल्यामुळं आज आम्हाला या ठिकाणी बोलावून घेतलं. आता महाराज म्हणाले, आता पाटील साहेब म्हणत होते, "आपा, तुम्ही लई रात्रभर सुस्त झालात, थोडा रेस्ट करू चला" म्हणले. आता मी म्हटलं, रेस्ट केलं तर ते बी मारुती तिथं झोपलं तर कसं करावं? आता मारुती येऊन वरी बसेपर्यंत मी कुठं झोपणार नाही, काय आराम करणार नाही म्हटलं, खुर्चीवरच आराम बसलो. आप्पाजी म्हणाले, "वैजप्पा, आता तुम्ही बसून आहात म्हणून लवकरात लवकर इथं येऊन पोहोचले, मारुती येणारच नव्हते." मी म्हटलं, आल्याबरोबर सगळं बुजुर्ग लोक दिसले इथं, जवान लोक दिसले गेले. मी म्हटलं, हे लोक कसं चढतील म्हटलं. अचानक सगळं सहयोग देणारे सगळे लोक तुम्ही सहयोग केला. आता या मारुती अपेक्षा ते मारुती भारी दिसू लागले आता. तुम्ही बघा, म्हणजे एक रोनक, पहिलेचे जो रोनक आहे त्या मारुतीची मध्ये एक कला जे आहे त्या ठिकाणी सुंदर कला कलाकारांनी ते कसुरी त्या ठिकाणी केल्यामुळं त्या ठिकाणी आपण पाहू लागलो. तर आता डबल मारुती आपल्याला सेवा करण्यासाठी येत. त्या ठिकाणी जायला थोडं अवघड बी होतं. पाऊस पडले की माणूस तिथूनच दुरूनच पाय पडत होते. आता किती पाऊस पडला तरी बी काही आपल्याला यायला हरकत नाही. तर पूजा पाठ या ठिकाणी होत राहतील. त्याच्यासोबत जे काही देवावरची जसं तुमच्या भावना आहे तसा आईच्या प्रती, वडिलांच्या प्रती, गुरुच्या प्रती आणि मोठ्या लोकांच्या प्रती असायला पाहिजे. ज्यावेळी बुजुर्ग लोक चार वट्ट्यावर बसला असेल तर त्यावेळे किंवा जवान पोरं एखादी ती खेळत असेल, बुजुर्ग लोक येऊन त्या ठिकाणी जात असेल, त्यावेळी फटदिशी उभा टाकून त्यांचा सत्कार करावा म्हणे. म्हणजे त्या एक सिस्टम, एक परंपरा, आपला पूर्वी परंपरा आपण पाहतो. मोठा लोक ज्यावेळी येतात त्यावेळी त्यांच्या आदर सत्कार करणं आपला कर्तव्य आहे. म्हणून या मंगलमय प्रसंगी विशेष न बोलता तुम्हा सगळ्यांना, काल बी मी जवळजवळ अर्धा प्रवचन तुमच्या या गावातूनच आम्ही केलो. कारण वसंतराव पाटील सुंदर अशा एक गीत रचना केलेले आमच्या प्रती. गेल्या वेळेला एक दोन गीत केले होते, त्यावेळेला सुद्धा एक दोन गीत त्यांनी रचना करून यूट्यूबमध्ये सोडलं काल. कोणाला ऐकू वाटलं तर ते ऐकू शकता. तसा गुरुमाऊलीच्या प्रती तुमच्या भावना आहे. मी म्हटलं, गाव दोन आहे, आत्मा एक आहे. तो आत्मा म्हणजे सद्गुरु माऊली आहे. सद्गुरु माऊली एक आहे, परंतु गाव या ठिकाणी दोन आहे. दोन गाव असून सुद्धा गुरुमाऊली एक आहे. म्हणजे पहिले सद्गुरू बसवलिंग शिवाचार्य गुरुमाऊली रात्री इथं झोपायचं, दिवसभर तिथं राहायचं, असं वेळ घातलेले त्यावेळेला महाराजांनी. त्यांच्या कथामध्ये आपण पाहतो, विठ्ठल पटेलांनी ज्यावेळेस सहयोग त्यांना दिला तर फार त्यावेळेस त्यांनी त्रास दिले होते. म्हणजे काही घंटा लपून लपून वडते, तर मठामध्ये वडत नाही, मठाच्या माघारी जाऊन गांजा वडतात. म्हणजे ते चालत आलेले परंपराला थोडा धक्कादायक असल्यामुळं त्यावेळेस त्यांना थोडं त्रास वाटलं. तिथं येऊन वास्तव्य ते करत गेले. तर त्या प्रकारे तुमच्या भावना अजून गुरुमाऊलीच्या प्रती आहेत. आणि यापुढे श्रावण मासमध्ये आमचं अनुष्ठान कपिलाधार सुक्षेत्राच्या ठिकाणी प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी बी होत आहे. ज्या ज्या भक्तांना येऊन त्या ठिकाणी सेवा करायचं असलं तर तुम्ही सेवा करू शकता, दर्शन आशीर्वाद घेऊ शकता. मग बिहारून हे एक पक्षी घाटगे म्हणणारे फार, त्या माणसाला DC, SP सगळे थरथर कापतात. तसे माणूस आपल्या या शेलगाव या नगरी त्यांचे वास्तव्य झालं तर त्यांनाही सुद्धा गुरुमाऊलीचे कृपा आशीर्वाद असो आणि सेवा करण्याचा शक्ती सर्वांना भेटो, एवढा अपेक्षा व्यक्त करतो. दोन शब्द या ठिकाणी विराम करू. सांब जय नमः.
सद्गुरु बसवलिंग शिवाचार्य महाराज की जय. सद्गुरु SHIVANAND शिवाचार्य महाराज की जय. उदबत्त्या लावा.
सर्वांनी सुंदर.